हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असतील. मी पण चांगले आहे, तुम्ही पण चांगले आहेत. आणि तुम्ही तर बघून ओळखलंच असेल मी कुठं आले आता.
नवीन घरी.
तर आले आपल्या नवीन घरी आणि मी फर्स्ट टाइम आता इथं चहा बनवणार आहे. चहा बनवण्यासाठी मी फक्त पातेलं आणि थोडीशी साखर, थोडीशी चहापत्ती आणि अद्रक आणि पाणी वगैरे घेऊन आलेले.
आणि अद्रक.
पाणी म्हणजे ऑलमोस्ट पाणी तर आहे भरपूर, पण <laughs> पुण्यावरून एक बॉटल पाणी भरून आणलेली आहे. तर आपण चहा बनवू. चहा बनवण्यासाठी तर माझ्याकडे काहीच नाही आहे, तुम्हाला तर माहिती आहे. तर पातेलं घेऊन आलेले आहे. तर लाकडं गोळा करायचं आपल्याला. तर पाहू आपण आता लाकडं कसं गोळा करते.
तर आता मम्मी लाकडं तोडतीये. तोड की.
एक तुटणं झालंय. ए अरे मातीत खेळ.
आता मम्मी लाकडं वा लय भारी तोड.
हो का? चहासाठी किती लागणार आहे? चहा कुणा कुणाला प्यायचंय? हो, याचा का चहा प्यायला?
कमीच लागतात चहाला तर. चहाला तर कमीच लागतात.
ब्लॅक टी बनवणार आहे बरं का भैया.
लय झालं, बाद झालं.
हा एवढं नाही हो लागेल जरा जास्त.
तिकडून घे माझ्याकडनं वाटलं.
नाही राहू दे.
मसा इकडं घे, त्याच्यावर चहा करायला घे.
कुठलं
तिथे पण
खाली पडलेलं बिडलेलं घेते.
जरा जाड जाड बघून घे की नाजूक.
लाकडं जमा करते मी.
झाड घ्यायला इथे
इथं पण आहेत मम्मी.
कुठं आगा ते काय बांबूच येत.
हे
ते इथं बिंग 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 बिंग.
इथं आपलं घर. पप्पा घरात बसलेत.
लाईटच्या कामासाठी बघा आम्ही किती जण आहेत.
वर बघ तिथं, वर.
हे बघा
ए बाय, तिकडं तिकडं तिकडं.
बघा काय चाललंय आमचं. लाईट नाही तर कधीपासून एक तास झाले अजून आम्ही इथंच आहे बघा. बघू आता कधी होते. फायनली झालं आमचं काम, आता आम्ही निघालोय. चला तर मग आता हळदी कुंकूला लागल ग मामा. हो का एवढं मोठं बांबू घेऊन चाललोय आता घरी आम्ही. काय करायचं. चला आता हळदी कुंकुमाला जाते.
मी हळदी कुंकाला आली आहे.
इधर आओ ना, उधर की जाके बैठो. एक बंदा इधर आओ, एक बंदा उधर आओ.
असं असं ओढायचं. सांगतो थांब नंतर.
झालं.
आ जाना.
तर फायनली मी हळदी कुंकूवरनं आले आणि लाईट लावले त्यांनी आणि झाडू मारतच होते महाराज आमचे. तर चला आता दिवाबत्ती वगैरे करते देवीला. हे बघा, नाही पहिले दिवाबत्ती करते.
पाणी मारून घ्यायचं पहिले.
पाणी लावला नाही बसता पण येत नाही. पाणी मारून तुम्ही सगळं हे करता. हे बघा ती तो खातीया.
मग देवबत्ती करतो मी बाहेर काढून.
चला तुम्हाला हा दोन मिनटं. आली का तू?
आता बाहेरचं पण दाखवते तुम्हाला. बघा बाहेरचं वातावरण कसं आहे, म्हणजे अंधार पडलंय.
एवढी एकच लाईट आहे पण फुल उद्या आहे का नाही बघा किती बल्ब मोठा आहे ना, मोबाईल मोठा बल्ब आहे बघ.
हं, उजेड छान आहे. एक मिनिट हम्म. हे बघा बाहेरचं बल्ब कसं वाटतंय.
पहिलं चहा करून घेतली असती की
अगं बाई, हा चहा करायचे मला.
पहिलं दिवा बसती कर मग चहा कर.
पहिल्या दिवाबत्ती करते. बघा महाराज झाडू मारायला लागलेत. आणि त्याच्यानंतर पाणी मारू नका, थांबा, चहा झाल्यावर पाणी बिणी मारा, मग आपण निघू, आहे का नाही?
हा,
चला तर मित्रांनो, आता मी पहिले दिवाबत्ती करते, त्याच्यानंतर चहा करते.
जातानाच पाणी मारू.
तर हे बघा दिवाबत्ती केले, पाहू शकता. आता ना मी बनवणार आहे चहा, बनवणार आहे चहा. बनवायचा अख्खा व्हिडिओ टाकते तुम्हाला. फर्स्ट टाइम चहा घरात बनवणार, घरात नाही बनवणार आहे कारण मी अजून काही सामान वगैरे काहीच आणलेलं नाही. हे बघा कसं वाटतंय घर, अख्खं घर मोकळं मोकळंच वाटतंय ना. बघा एवढं मोठं घर, घर मोकळं मोकळंच आहे कारण भांडे वगैरे काहीच नाही. फक्त एका कोपऱ्यात मी देवी मांडले असं. आणि आता बाहेर चुलीवर चूल मांडू आणि करू.